तर नमस्कार मित्रांनो, आज आपण दिग्रसच्या जे स्टेडियम आहे तिथे आलेलं आहे आणि आर्चरी कोचमध्ये सुरेंद्र राठोड सर माझ्यासोबत आहेत. आणि मित्रांनो, हे दिग्रससाठी एक अभिमानाची बाब आहे, कारण पॅरा ऑलिम्पिक अ, जे असतं किंवा पॅरा आर्चरी ज्याला आपण म्हणतो, त्या माध्यमातून स्वीकृती सिंग हे आज झारखंड या स्टेटमधून आपल्या दिग्रस इथे अ, राठोड सर यांच्याकडे कोचिंग घ्यायसाठी आलेली आहे. तर स्वीकृती, तुला दिग्रस कसं वाटलं आणि अ, आपको दिग्रस कैसा लगा और सर का कोचिंग जो है आर्चरी में वो किस प्रकार से है, आप दो शब्द में बोलिए.
हम्म, आप सभी को good morning all of you. और अ, मुझे यहाँ आके बहुत ही अच्छा लग रहा है और यहाँ की कोचिंग भी बहुत ही बेस्ट है. वो बच्चे के ऊपर डिपेंड है वो कैसा कर रहा है. अगर वो इम्प्रूव करना चाहता है, सर की बात को फॉलो करता है उनके हिसाब से, तो फिर बहुत ही अच्छा सर की कोचिंग है और बहुत इम्प्रूव कर सकता है बच्चा, बहुत आगे बढ़ सकता है. उसके लिए मतलब पेरेंट्स लोग को भी उनके पीछे वो करना चाहिए ताकि मतलब हम्म, बच्चा आगे बढ़े, मतलब सपोर्ट करना चाहिए फैमिली को भी.
थोड़ा हाँ, आगे बढ़े, हाँ, सपोर्ट करना चाहिए. हाँ, और तेरे साथ में जो हमारे अ, ये राठौड़ है और ये जो दोनों भी लड़कियां हैं, ये भी इन नेशनल लेवल और इनका तो कौन से गांव के लिए हुआ है बेटा आपका सिलेक्शन?
हाँ. दुबई.
हाँ, दुबई में जो पैरा ओलंपिक इसमें जो है दोस्तों, आर्चरी के जो भी मॅचेस होंगे वो उसका सिलेक्शन हो चुका है. आणि बेटा, तू पण नॅशनल खेळलेली आहे, बरोबर आहे ना?
हो हो.
तर राठोड सरचं कोचिंग तुला कसं वाटतं आणि काय करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी?
अ, राठोड सरची कोचिंग एकदम बेस्ट वाटते आणि आपण जर स्वतःहूनही केलं तर एकदम बेस्ट करू शकतो कोचिंगसोबत आणि स्वतःच्या माहितीसोबत अ, खूप लांबपर्यंत जाऊ शकतो असं मला वाटतं.
हां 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 मित्रांनो, खरं तर अ, कुठलंही पाहतो आपण की सुरेंद्र सरांची जे मेहनत आहे, मागील आपण अनेक वर्षापासून मी स्वतः बघत आहे, संपूर्ण दिग्रसकर बघत आहे आणि आज त्याचं हे फलित आहे की झारखंड अन्य स्टेटमधून देखील सरांकडं आज कोचिंगसाठी स्टुडंट येत आहे. म्हणजे तुझं आहे तुझे पाशी परी तू जागा विसरलाशी. आजूबाजूचे आपल्या जे आहेत कोचिंगच्या संदर्भात अ, या म, याच्यामध्ये आर्चरीमध्ये त्यांनी देखील आता जागरूक व्हायला पाहिजे, कारण अन्य स्टेटमधून स्टुडंट येत आहे. सर, आणखीन आपलं तुमचं काय नेमकं पुढचं अ, पाच वर्षाचं काय प्लॅनिंग आहे तुमचं?
आमचं जे मेन आहे उद्देश, ते आम्ही एक अ, अभियान राबवलं आहे, लक्ष ऑलिम्पिकचा वेध सुवर्ण पदकाचा.
हां हां
या हा उपक्रम जे आहे आमचं छत्तीसचा ऑलिम्पिकचा टार्गेट आहे.
बरं.
पण आमचं जे अठ्ठावीस आणि बत्तीस आणि छत्तीस हे असे तीन ऑलिम्पिकचा टार्गेट घेऊनच आम्ही नाही का या धनुर्विद्या प्रशिक्षण केंद्रावर आम्ही विविध म्हणजे माध्यमातून किंवा विविध विविध टेक्निकली माहिती गोळा करून तसं आम्ही या विद्यार्थ्यांना जसं जसं चांगल्यापैकी मिळता म्हणजे मिळायला पाहिजे तसं आम्ही त्या प्रकारे आम्ही अ, त्यांना प्रशिक्षण देतो आणि नक्कीच आम्ही छत्तीसच्या ऑलिम्पिकपर्यंत आम्ही पोचू, त्यासाठी आमचा अभिमान हा जोरानं चालू आहे.
हं. बरं बेटा, अ, तर निश्चित मित्रांनो, आता हे आपण अ, यांना सगळ्यांना बेस्ट ऑफ लक देऊया व एखादं ऑलिम्पिक मेडल सरच्या माध्यमातून आपल्या इंडियासाठी येवो ही अपेक्षा बाळगूया.
<laughs>
धन्यवाद. आता.